हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि सर्व व्हिडिओ पाहता सुद्धा येतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेही स्किप करू नका. तर आज नीलच्या शाळेमध्ये आहे ना, तर 10वीचं फेअरवेल आहे, तर त्यालाच कपडे घ्यायचे आहेत आणि आजच आहे आणि आजच कपडे आणायला चाललो आहे. त्याच्या अगोदर आज तयार झाले आणि सगळे आपापल्या तयारी करतायत. तर म्हटलं की चला तोपर्यंत ब्लॉगला सुरुवात करूया आणि तुमच्याशी थोडंसं बोलूया. तर आता जवळपास ना मला वाटतं की 2 वगैरे वाजायला आले असतील. तर पटकन आता दुकानात जाऊया आणि आम्ही सगळेच चाललो आहे. आणि आता नीलला कपडे घ्यायचे आहेत, तर आता अंशूचं पण नाटक चाललं आहे की मला सुद्धा कपडे घ्यायचे आहेत आणि तो काही कपडे घेतल्याशिवाय राहणार नाही, तर दोघांना पण कपडे घेणार. तर मोठ्याच्या सोबत छोट्याची पण दिवाळी असते ना, तर तसं <laughs> तर असं. तर चला आता पटकन दुकानात जाऊन कपडे वगैरे घेते आणि आल्यानंतर तुम्हाला सुद्धा दाखवते कपडे. तर कपडे घेऊन आलो आणि आता ना मला खूप जास्त कंटाळा आला आहे. बाहेरून आलो ना की खूप जास्त कंटाळा येतो आणि जागेवरनं काही हालू वाटत नाही. मशीन झाली कपड्याची, कपडे सुकायला टाकायचे आहेत. अजून दुपारी जेवलेली भांडी वगैरे घासायची आहेत. आता कपडे कुठले आणले काय आणले ते तुम्हाला मी दाखवते, किंवा मग त्यांनी घातल्यानंतर त्याचा लुक दाखवते. वाजलेले आहेत 3:30 आणि नंतर हे सगळं करेपर्यंत जरी अर्धा तास लागला तरी 4 वाजतात. आणि तिथून पुढं परत संध्याकाळचा स्वयंपाक लवकर करून घ्यायला पाहिजे, कारण आज आहे फ्रायडे, त्याच्यामुळे. तर सगळेजण मस्त आराम करतायत आता आतमध्ये. तर सगळे कामं वगैरे करून झाली, म्हटलं ना तुम्हाला कपडे वगैरे सुकाय टाकायचे तर ते टाकली, भांडी वगैरे घासलेत आणि अजून तर मी मांडली पण नाही आहेत आणि आता तर काही मांडणार पण नाही आहे, आरामात मांडायला येतील, कारण आजच्या वाट्यावरती मला काही काम नाही आहे आणि जे मला करायचं होतं ते मी केले. खीर बनवले, तुम्हाला पण मी दाखवते. तर शेवयांची खीर बनवली, मखाने वगैरे घातले त्याच्यात आणि दूधसुद्धा मी गरम करायला ठेवले. आणि दुधावरती ना मी उलातनं ठेवले, कारण मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की असं का करायचं म्हणून, तर दूध उतू जातं, आपण इकडे तिकडे असतो आणि गॅसवरती दूध असतं आणि जास्त जर दूध असेल आणि दूध वर आलं की लगेच मग ते काय होतं, उतू जातं. मग उतू गेलं की मग तुम्हाला पुढचं माहीतच आहे की किती तो दूध पुसायचं म्हणजे नको नको वाटतं आणि परत ते सगळं क्लीन करावं लागतं. गॅसची शेगडी म्हणा नाही तर किचन ओटा म्हणा, तर खूपच ते कंटाळवाणं काम आहे. आणि म्हणून आहे ना मी असं उलातनं ठेवते. दूध गरम करायला ठेवायचं, त्याच्यावरती उलातनं ठेवा. आणि गॅस ना आपण दूध गरम करताना नेहमी स्लोच ठेवत असतो आणि तुम्ही तिथं जर उभंच राहणार असाल तर थोडा अजून मीडियम केला तरी चालेल, पण उलातनं ठेवा. काय होईल, जेव्हा दूध वरती येईल ना तर ते उलातण्याला थटेल आणि मग मधून बरोबर ते दूध असं साईडला होऊन जातं. म्हणजे तो फेस आलेला असतो ना तर तो मध्ये कट होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, दूध खाली बसतं आणि मग दूध उतू अजिबात जात नाही. म्हणून मी नेहमी ही ट्रिक वापरते. अगदी रोज मी दिवसातून ना 3 ते 4 वेळा दूध गरम करते. आणि आता गरमी तर आहे, म्हणजे थंडी आहे पण एवढी अशी थंडी नाही. सकाळ सकाळी थोडंसं थंडी असते, पण दिवसभर काही ते तर गरमच होत राहतं म्हणा. पण उन्हाळ्याच्या दिवसात तर जास्त काळजी घ्यावी लागते दुधाची आणि गरमीचे कसं दूध पण पटकन खराब होतं ना, तर त्यामुळे ना सवय लागून गेलेली की दूध गरम करायचं दिवसातून 3 ते 4 वेळा. मी कच्चंच दूध आत्ता ओतले टोपामध्ये, पहिलं गरम केलेलं नव्हतं, तर आता याच्यावरती उलटणं ठेवून दिले. आता हे काय उतू जाणार नाही. आणि मी जो गॅस आहे ना तर तो एकदम मी स्लो केलेला आहे आणि कारण मला आता ना बाहेर काम आहे ना, जवळपास मला वाटते 5:30 नाही 5:45 झालेले आहेत आणि खीरसुद्धा झालेले आहे, शिजते ते आरामात शिजेल माझं होईपर्यंत अजून. तर आणि चहा वगैरे सगळं काही झालंय. तर असो, तरी दुधाची जी ट्रिक आहे, टीप आहे, ती तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा, अजिबात दूध उतू जाणार. आणि मी तुम्हाला म्हटलं की नीलला जे कपडे आणले ते तुमच्यासोबत शेअर करेन, त्याचा लुक शेअर करेन. पण ना काय झालं, मी थोडीशी कामात होते आणि तो तयार वगैरे झाला आणि काही घाईने निघून गेला ना, तर मला पण ध्यानात आलं नाही त्याला शूट करावं किंवा त्यानंतर कपडे घातल्यानंतर त्याचा लुक वगैरे तुमच्यासोबत शेअर करावा. बघूया आता तो किती वाजता येतो किती वाजता नाही माहीत नाही, आता किती वेळ लागतोय ते, पण आल्याच्या नंतर करेन, नाहीतर मग नाही केला तर तुम्हाला अशीच कपडेसुद्धा दाखवेन. 5:45 झालेले आहेत आता. आज तर काय मी स्वयंपाक वगैरे काहीसुद्धा करायला घेतला नाही, कारण जास्तीचा काय स्वयंपाक मला करायचा नाही आहे. मला स्वयंपाक वगैरे काहीच करायचं नाही म्हटलं तुम्हाला. तर काय ना आता खीर बनवले आणि मी ना आज काय पोळी भाजी वगैरे चपाती बिपातीच्या नादाला लागणार नाही आहे, नाही भाकरी वगैरे काय. मी सरळ ना पूजा माझी झाली सगळी, पूजा वगैरे सगळं आटोपलं, भात बनवणार आहे.
ओले मटार घालून. तर कारण आता तुम्हाला तर माहीतच आहे ओल्या वाटाण्याचा सीझन चालू आहे आणि एकदम स्वस्त भेटत आहेत आणि चांगलेसुद्धा भेटत आहेत. तर मी मागच्या वेळेस ना 2.5 किलो आणलेले, तर तेच आहेत. मी सोलून वगैरे स्टोअर करून ठेवलेत, डीपला ठेवलेत फ्रीजमध्ये, त्याच्यामुळं खराब होत नाहीत. आणि फ्रोझन मटार जे वापरतो ना आपण, तर ते कसे बॉईल वगैरे केलेले असतात, उकळी काढून मग ते थंड करा, मग गाळा थंड करा, त्याचं सगळं मॉइश्चर असतं ते सुकवून घ्या, मग ते पॅक करा आणि मग ते फ्रीज करा. सगळ्या प्रोसेस असतात त्याच्या. पण मी तसं काहीच करत नाही. काय करते कसं करते ना, आता पुन्हा मी जाणार मार्केटला जाणारच आहे, तर 1-2 दिवसामध्ये जाईन आणि मग मटार आणले ना ओले वाटाणे, तर मी ते कसे साठवते तर तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. अगदी वाटाण्यांना काहीसुद्धा होत नाही. आता किती दिवस झालं आणलेले आहेत, पण एकही वाटाणा त्यातला खराब झाला नाही. खूप छान आहेत. भात बनवताना मी तुम्हाला दाखवेनच. आणि गाजरंसुद्धा आहेत, तर जोपर्यंत, आणि कोथिंबीरसुद्धा स्वस्त झाले. सांगायचं म्हणजे मोठमोठ्याल्या 3 जुड्या मी कोथिंबीर आणल्या आहेत आणि स्वच्छ वगैरे करून ना फ्रीजमध्ये ठेवल्यात. तर कोथिंबीरचे सुद्धा मला ना रेसिपी करायची आहे. तर बघूया आता मी उद्या वगैरे बनवेन, आज तरी नाही बनवणार. तुम्हाला म्हटलं ना फक्त मसाले भात करणार आहे. तर असो, आता माझा हात पण दुखायला लागला आहे आणि मला आता ना 5:45 झाले, तर मला माझी स्वतःची तयारी करायची आहे. कारण ना ड्रेस काढून ठेवला, कारण कामामध्ये खराब होतो ना, तर आता पुन्हा सगळं हातपाय वगैरे स्वच्छ धुते आणि तयार होते, पुन्हा तोच ड्रेस घालणार आहे आणि पूजा वगैरे मी करून घेते. तर चला नंतर बोलेन. आणि तुम्ही बघू शकता दूध वर आले, बघा दूध वरती आले आणि उलातण्याला ना पूर्ण असं थटलंय. पण काय होतंय ते बघा, इथे उलातण्याला थटून जो फेस आहे ना दुधावरती आलेला, तर तो मधून कट झाला. हे दूध आहे ना हळूहळू खाली बसेल. खूप छान अशी पद्धत आहे, ट्रिक आहे, टीप आहे, तुम्ही नक्की ही ट्राय करा. दूध अजिबात उतू जाणार नाही. हे 1 लिटर दूध आहे आणि किती वर आले बघू शकता. आणि उलातण्याला थटलंय सुद्धा ते. तुम्हाला असं वाटेल की नाही उतू जाईल, पण अजिबात जात नाही, टेन्शन घेऊ नका. <laughs> आणि गॅस तर बघा दिसतोय का, एकदम स्लो ठेवलाय आणि फाटायला सुद्धा लागलंय दूध बघा. फाटायला म्हणजे दूध खराब होत नाही, जो फेस आहे ना तो मधून कट होतोय आणि खाली बसतं दूध, उतू जात नाही, दूध सुरक्षित राहतं. हे बघा हळूहळू हळूहळू असं कट होईल आणि खाली बसेल. चांगली झाली मस्त अशी. तर अजून तरी मी काही खिरीचा गॅस बंद नाही करणार, तयारी माझी करून घेते आणि नंतर मग बंद करते. थोडा दाटसरपणा सुद्धा येईल खिरीला, जास्त पातळ खीर नाही खावत. हे बघू शकता तुम्ही, खाली बसलं, बिलकुल उतू गेलेलं नाहीये. लांबून दाखवते, एकही ठेंब गेलेला नाहीये दुधाचा, कुठेच दिसत नाहीये.
कशी वाटली तुम्हाला ही टीप नक्की मला कमेंट करून सांगा.
तर मी फ्रेश वगैरे झाले छान अशी मस्त आणि आता पूजासुद्धा करायला घेतलेली आहे आणि थोडीफार तयारीसुद्धा झाली माझी. तर आता ना दिव्यामध्ये वाती घालायच्या होत्या, तर तेलाचा आणि तुपाचा दिवा त्याच्यामध्ये वाती वगैरे घालून घेतल्या आणि तूप तेल घालून घेतलेलं आहे. आता मी सगळी छान अशी पूजा वगैरे करून घेईन मस्त. त्यानंतर मग सगळी माझी पूजा झाली की मग मी तुम्हाला भेटेन. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी अगदी 2 तासांनी किचनमध्ये आले आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तुम्हाला जसं मी म्हटलं की मटारचा भात करणार आहे, मसाले भात, पण मी ते करणार नाही. काय करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. खूप छान अशी मस्त रेसिपी असणार आहे. तर हे ओले वाटाणे जे मी फ्रीजला लावलेले होते आणि कसे स्टोअर करायचे हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन आणि दाखवेनसुद्धा. तर फ्रीजमध्ये ठेवले होते ना डीपला, तर खूप जास्त थंड होते म्हणून मी चमच्याने काढून घेतले, तुम्हालाही दाखवते.
तुम्हाला मगाशी मी म्हटलं ना की मसाले भात करणार आहे वाटाणा घालून, तर वाटाणे काढलेत मी फ्रीजमधून, तुम्हाला दाखवतेच. तर मी आता ना लसूण सोलते आणि <clears throat> Anshu आहे ना ते दुपारी भांडी घासलेली मगाशी मी तुम्हाला दाखवले ना, तर तो मांडतोय भांडी. तर थोडीशी ओट्यावरती जागा होईल, इथेच उभा राहिला तर त्याला म्हटलं जरा भांडी मांड, तर मांडतोय. आणि असं अधूनमधून माझी मुलं तर काम करतात. तर आता वाटाण्याचा भात बनवायचा होता, मसाले भात, तर तो कॅन्सल केलाय. भात नाही बनवायचा कारण भात कोणाला खायचं नाही आहे, नको म्हणतात सगळे. तर म्हटलं ठीक आहे, मग म्हटलं काय बनवायचं आता, काय सुचत नव्हतं. मग आता मी थालीपीठं करते. तर आता थालीपीठं कशाची करते ते सांगते. वाटाणा आणि फ्लावरची भाजी आपण खातोच, पण मी आज वाटाणा, ओला वाटाणा आणि फ्लावरसुद्धा मी आणून ठेवला आहे. तर वर वाटाणा मिक्स करून कोथिंबीर भरपूर अशी घालायची आणि कांदा वगैरे घालून थालीपीठ करणार आहे. एकदम खुसखुशीत वगैरे छान मस्त असे बनतात. पण ना आता मी तुम्हाला सांगितलं ओला वाटाणा, फ्लावर, कोथिंबीर वगैरे आणि त्याच्यामध्ये ना थालीपीठासाठी कोणकोणती पीठं वापरणार आहे ना मी, तर ते पण मी तुम्हाला सांगते आणि बनवताना सांगते आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर
की जसं मी तुम्हाला सांगितलं की वाटाणा एकदम फ्रेश आहे, अजिबात खराब झालेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता वाटाणा किती छान आणि फ्रेश राहिला आहे आणि एकसुद्धा वाटाणा खराब झाला नाही. आता हा कसा साठवायचा याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच, पण चला अगोदर आपण रेसिपी करूया.
तर इकडे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आत्ता घेतलेले वाटाणे टाकले, छान अशी पेस्ट करून काढलेत, अजिबात जाड असे ठेवायचे नाहीत. त्याच भांड्यामध्ये ना अर्धी वाटी फ्लावर घालून तो बारीक केला. आता जास्त बारीक नाही झाला तर फ्लावरमध्येच ना मी मिरच्या घातल्या, आलं घातलं आणि लसूण घातलं आहे. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीने घाला, कमी जास्त करू शकता. आणि कोथिंबीरचे देठ घातले. कोथिंबीरची जी पानं आहेत ना तर ते आपण बारीक कापून घालू शकतो, पण देठ वाटणातच घालायचे. आणि 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घालून वाटण काढून घेतलं. दोन्ही पेस्ट मी ताटामध्ये काढून घेतल्यात आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली बारीक कापून. त्यासोबतच एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून घेतला आहे, 2 चमचे तीळ घेतले आणि एक मोठा चमचा ना आमचूर पावडर घातले. आमचूर पावडर नसेल तर लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. आणि इकडे ना मी 1 चमचाभर किचन किंग मसाला आणि 1 चमचाभर छोले मसाला घातले आणि पाव चमचा हळद घातले. आता हे मसाले मी का घातले, कारण आपण इकडं भाज्यांचा वापर केलेला आहे ना, तर म्हणून थोडी छान चव यावी म्हणून मसाले घातलेत. 1 चमचा धना पावडर घातली, पाव वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी आता मी बाजरीचं पीठ घालते. तर तुमच्याकडे जे पीठ असतील ते तुम्ही वापरू शकता, तांदळाचंसुद्धा पीठ घालू शकता. तर इकडे मी गव्हाचं पीठ घेतलं, तर पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त आणि पाव वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बस एवढीच पीठं मी घातलेली आहेत. आता याच्यातलं एखादं पीठ तुमच्याकडं नसेल तर ते स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तर हे जर आपण मसाले आणि पीठ वगैरे घालून घेतले तर हे सगळं भाज्यांमध्ये पाणी न घालता चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण बराचसाच ओलसरपणा असतो ना, तर अगोदर पाणी घातलं तर पीठ पातळ होईल आणि नंतर मग चांगला एक जीव झाला की मग थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ जे आहे थालीपीठाचं ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा याचा. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं पीठ मळलं गेले. वेळ असेल तर मुरायला ठेवा 5-10 मिनटं, पण मी आता लगेच बनवून टाकणार आहे, कारण आता खूप जास्त उशीर झाला होता ना म्हणून. तर पाहिजे एवढ्या थालीपीठाचा मी गोळा घेतला, म्हणजे छोट्या मोठ्या साईजचा, आणि थालीपीठ असा हाताने थापून घ्यायचं. तर थालीपीठ थापण्यासाठी ना मी बटर पेपरचा वापर केला आहे ऑडीचा, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुती कापडाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि थोडे छोटे छोटे असे होल करून घ्यायचे. तर आता तव्यावर तापलं होतं तवा, तर तव्यावरती मी बटर घालून घेतलं. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडते ते घाला, तेल, तूप, बटर काही वापरू शकता. बटर घातल्यानंतर थालीपीठ तव्यावरती टाकून घ्यायचं आणि इझिली कागद निघतो. आणि नंतर ना थोडं थोडं असं बटर घालायचं आणि एका साईडनं थालीपीठ छान असं खरपूस भाजू द्यायचं. गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा, म्हणजे छान खरपूस थालीपीठं भाजली जातात. पलटी करायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं मस्त खरपूस भाजून घ्यायचं. बटर, तेल, तूप काहीही लावा. ही थालीपीठं खूप हेल्दी आहेत. आपण याच्यात बऱ्याच भाज्या वापरल्या, प्लस आपण बरीच पीठंसुद्धा वापरली आणि थंडीमध्ये खाण्यासाठी सर्वोत्तम थालीपीठ आहे. तर आता छान भाजले, प्लेटमध्ये काढून घेतलं, वर थोडंसं बटर घातले आणि थोडेसे तीळ घातले. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि ही थालीपीठं ना आपण चटणीसोबत, सॉससोबत किंवा मग भाजीसोबत एखाद्या खाऊ शकतो. आणि जरी काही नसेल तर आपण अशीच खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिम अशी थालीपीठं लागतात. नक्की ट्राय करा, खूप छान आणि मस्त लागतात.
तर सगळ्यांना थालीपीठं खूप जास्त आवडली. तर आता एक थालीपीठ बनवून तुम्हाला दाखवलं, बाकीची थालीपीठं बनवायची होती. तर मी थालीपीठ बनवत होते तेव्हाच नील आला. तर साधारणतः ना 10 वगैरे वाजलेल्या होत्या. तर तुम्ही त्याचे कपडे बघू शकता. <laughs> तर म्हटलं की त्याचा ना शर्ट आहे तो लाईट ग्रे कलरचा आहे आणि पॅन्ट ना डार्क कलरची आहे एकदम. एवढं व्यवस्थित दिसत नाही आहे, पण तेवढा काही वेळ नव्हता ना, पण म्हटलं की चला तुमच्यासोबत थोडासा लुक शेअर करावा त्याचा. तर शाळेतून आला होता 9:45 10 वाजता तो आलेला. तर शाळेतले गमती जमती सांगत होता, कारण आज त्याचं ना फेअरवेल होतं आणि तुम्हाला माहीतच आहे शाळा म्हटली आणि फेअरवेल म्हटलं की किती शाळेमध्ये गमती जमती असतात आणि सगळं जे जे काही घडेल ते सगळं घरी मुलं आली की सांगत असतात. तर मग तो सांगत होता आम्हाला की हे जेवण होतं, ते होतं, हे पदार्थ होते, ते पदार्थ होते, टीचर हे म्हणल्या, ते म्हणल्या. तर भरपूर सारे फोटो वगैरे काढले. तर काय काय झालं ते सगळं काही तो सांगत होता आणि आम्ही सगळेच किचनमध्ये होतो. तर प्रत्येकालाच अशी उत्सुकता असते ना आणि सगळी अशी एकत्र असली ना की छान पण वाटतं मस्त आणि स्वयंपाक करायचा कंटाळा पण येत नाही. तर आता थालीपीठं मी बनवत होते, तर मग त्यांना म्हटलं तुम्ही पण खाऊन घ्या गरमागरम आहे तोपर्यंत. आणि नील तर काही जेवणार नव्हता, तो जेवून आलेला होता ना त्याच्यामुळे. आणि आता अंशूला पण खायला दिले. तर चला आता मी पण आता हे सगळे थालीपीठं वगैरे बनवून घेईन आणि जेवून घेईन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.